जय गजानन माऊली. माऊलीच्या कृपाआशीर्वादामुळे 115 वर्षानंतर तोच दिवस तीच तिथीनुसार ऋषीपंचमी महोत्सव 28 ऑगस्ट 2025 भाद्रपद शुक्ल पंचमी वार गुरुवार अद्भुत योग. जय गजानन माऊली गुरुवार रोजी शेगावी समाधीस्थ झाले होते. याच दिवसाचा औचित्य साधून विटा आंबेगाव येथे विश्वास काका इनामदार गुरुजी यांचे मार्गदर्शनाखाली 28 ऑगस्ट 2025 गुरुवार भाद्रपद शुद्ध 5 रोजी श्री गजानन महाराजांचा 115वा निर्वाण दिन आहे. या निमित्ताने गजानन मंदिर आंबेगाव विटा येथे सकाळी 7 वाजता अभिषेक, 8:30 वाजता गजानन विजय ग्रंथातील 19वा अध्याय वाचन, 10 वाजता भजन, 11:30 वाजता मुख्य रस्ता कडेला वृक्षारोपण करायचं करून 1 ते 3 महाप्रसाद, सायंकाळी 6 वाजता नेहमीची महाराजांची आरती मोठ्या उत्साहात भक्तिभावाने सर्व विटेकर गजानन भक्तांनी मनोभावाने पूजा अर्चा करून संपन्न झाली. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.